मेळघाटाच्या आदिवासी बहुल धारणी तालुक्यात यंदाही दहीहंडी पर्वणी अगदी खास ठरली, कारण या स्पर्धेला केवळ राजकीय नेतेच नव्हे तर जागतिक कीर्तीचे रेसलर the great खली सुद्धा उपस्थित राहिले. भाजपा आणि युवा स्वाभिमान पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने भरविण्यात आलेल्या दहीहंडी उत्सवाला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती.
दहीहंडी स्पर्धा म्हटलं की तरुणाईत प्रचंड उत्साह असतो. मात्र यंदा धारणीतील दहीहंडी स्पर्धेला खास रंगत आणली, कारण भाजप नेत्या व खासदार नवनीत राणा, आमदार केवलराम काळे, माजी खासदार रवी राणा यांच्यासह जागतिक दर्जाची WWE wrestler the great खली या ठिकाणी उपस्थित राहिले. भव्य दिव्य रॅली काढून या मान्यवरांचे नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. हजारो नागरिकांचा टाळ्यांचा कडकडाट आणि घोषणाबाजीने संपूर्ण वातावरण भारावून गेले. The great खली यांच्या उपस्थितीने तरुणाईत मोठ्या प्रमाणात उत्साह संचारला, तर दुसरीकडे नवनीत राणा यांनी आपल्या भाषणातून मेळघाटच्या जनतेकरिता विकासाच्या नव्या घोषणा केल्यात. दहीहंडी स्पर्धेत अनेक गोविंद पथकांनी उत्साहाने सहभाग घेतला. मेळघाटवासियांकरिता हा सोहळा केवळ धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम न राहता एक प्रकारे मोठा मनोरंजक महोत्सव ठरला. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या दहीहंडी कार्यक्रमात युवकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता.
धारणीतील या दहीहंडी उत्सवाने खऱ्या अर्थाने मेळघाटच्या जनतेला एक वेगळाच अनुभव दिला. The great खलीसारखा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाहुणा, नवनीत राणा व इतर नेत्यांची उपस्थिती आणि हजारो नागरिकांचा उत्साह या सगळ्यांमुळे धारणीतील दहीहंडी यंदा लक्षवेधी ठरली.